नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. Beed लोकसभेचे बिगुल वाजले आहे आणि महाविकास आघाडीकडून Beed लोकसभेसाठी बजरंग सोनवणे हे निवडणूक लढणार आहेत. यासाठी त्यांना जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून पाठिंबा मिळताना पाहायला मिळतंय. तसेच अनेकांचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होताना पाहायला मिळत आहे. यातच नेकनूर येथील ग्रामपंचायत सदस्य साजेद सय्यद साजेद अली इस्रायुद्दीन जहागीरदार यांनी आज त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील साहेब, मेहबूब शेख, आमदार संदीप क्षीरसागर आणि काँग्रेसच्या माजी खासदार रजनीताई पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी भवन Beed येथे प्रवेश केला आहे. आज बजरंग बाप्पा सोनवणे यांनी त्यांचा नामनिर्देशन पत्र फॉर्म दाखल केल्यानंतर राष्ट्रवादी भवन Beed येथे त्यांनी एक छोटीशी बैठक घेतली. या बैठकीमध्येच त्यांनी प्रवेश केला आहे. सय्यद साजिद अली हे गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रवादी बरोबर होते. पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण बाप्पा शिंदे यांच्याबरोबर अजित पवार गटामध्ये गेले. काही दिवस नाराज असल्याचे जाणवल्यानंतर त्यांनी बजरंग सोनवणे यांना मोठ्या संख्येने मताधिक्य मिळवून देण्यासाठी शरदचंद्र पवार गटामध्ये आज प्रवेश केलाय. यावेळी Mauli News Media त्यांच्याशी संवाद साधलाय. काय म्हणाले यावेळी सय्यद साजिद अली उर्फ बाबूभाई, आपण पाहूया.
नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतोय महाविकास आघाडी कडून बजरंग बाप्पा सोनवणे हे उमे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि याच अनुषंगाने आपण पाहतो की त्यांना या Beed लोकसभेमध्ये प्रचंड प्रतिसाद दौऱ्यादरम्यान मिळतोय. तसेच आपण पाहतो की अनेक पक्षामधील कार्यकर्ते आता सध्या महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतात. बजरंग बाप्पा यांना पाठिंबा देताना सुद्धा पाहायला मिळतात. तसंच नेकनूर येथील ग्रामपंचायत सदस्य बाबूभाई यांनी सुद्धा पाठिंबा देण्यात आलेला आहे. नेमकं कशा प्रकारचा हा पाठिंबा आहे, अगोदर ते कोणत्या पक्षामध्ये होते हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आज आपल्यासोबत बाबूभाई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार नेमकं काय सांगाल, अगोदर तुम्ही कोणत्या पक्षात होतात आणि नेमकं का प्रवेश केला तुम्ही?
अगोदर आम्ही अजितदादाचे राष्ट्रवादीमध्ये पर काम करीत होतो, पण आम्हाला आता असं झालं की त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आणि भाजपमुळं देशाचा वाटोळा व्हायला लागला सध्या. म्हणजे शेतकरी परेशान आहे, प्रत्येक नागरिक परेशान आहे. आणि भाजपचं काय आता धोरण असं नाही की भाजप ही आता कसं एकसूत्री कार्यक्रम चालायला लागले. घटना ह्याचे घटनाप्रमाणे भाजपमध्ये काम चालू नाही, त्यांचे ह्याचे त्यांचे मनाप्रमाणे त्यांनी काम भाजपमध्ये पर भाजप भाजपमध्ये काम चालू आहे. त्यामुळं आम्ही असा विचार केला की बाबा जी सगळ्याला सोबत घेऊन चालणार आहे पा पक्ष, त्याच्यात आपण काम करावा, म्हणजे लोकांचा फायदा होईल, गरिबाचा फायदा होईल. त्यामुळं आम्ही शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पार्टीत आम्ही प्रवेश केला.
आज तुमचा जयंत पाटील यांच्या हस्ते तुमचा प्रवेश झालेला आहे, नेमकी काय भावना असेल आजच्या दिवशी?
आज आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही जयंत पाटील, मह शेख महबूब भाई, बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप भैया क्षीरसागर, आमचे पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवला आणि आम्हाला विश्वास आहे की ती कुठं तरी आम्हाला न्याय देते. आणि आमचे काम आता आमचे बी काम काय नाही, लोकांचे काम असतात आणि आम्ही लोकांचे कामात रात दिवस आम्ही लोकांचेच कामात आहोत, तर आम्हाला ते मदत करतात असा आम्हाला विश्वास आहे.
बजरंग बाप्पा खासदार होतील हे तेवढंच खरं आहे, परंतु बजरंग बाप्पाकडे कोणते मुद्दे तुम्ही हाती देणार?
नक्की. बजरंग बाप्पाचे मुद्दे आम्ही लोकांसमोर ही मांडणार आहे आणि लोकांसमोर मांडण्याची सध्या तर आवश्यकता नाही, कारण की लोकांनी बजरंग बाप्पाची जी निवडणूक आहे तर लोकांनी हातात घेतलेली आहे आणि लोकांनी जर ज्या वेळेस हातातलं इलेक्शन घेतलं समजा निवडणूक, तर समजा उमेदवाराला काही जड जात नाही.
या अगोदर बजरंग बाप्पाने नेकनूरमध्ये आले होते का? कोणकोणते मुद्दे विकासाचे त्यांनी हाती घेतले होते आणि गेल्या पंचवार्षिक मधील खासदार सुद्धा या ठिकाणी आल्या होत्या का?
गेल्या पाच वर्षापासून ह्याच्या अगोदर बजरंग बाप्पा उभा होतो उभा होतो त्यांनी मांडले होते त्यांचे मुद्दे, पण त्यांना असं लोकांनी संधी नाही दिली. आणि ही दहा वर्षांनी समजा आपल्या दहा पंधरा वर्षांनी आपले सत्तेमध्ये होते खासदार, आपले चालू खासदार, तर त्यांनी सध्या काय नाही केला. आता ही प्रश्न आहे आपला ह्याचा रेल्वेचा रेल्वेचा प्रश्न तर किती दिवसापासून ही प्रश्न रग रगडायला लागला आणि आता मार्गी बी लागला नाही. किती दिवस, पंधरा वर्ष झाले कुठं कामच झाला नाही. आणि प्रत्येक वेळेस इलेक्शनमध्ये आले तर ती म्हणतात की आम्ही रेल्वे आणू, रेल्वे आणू, रेल्वे आणू, रेल्वे तर आणत नाही.
नेमकी बाप्पाकडून कोणती अपेक्षा कराल? शेवटचा प्रश्न आला, बाप्पाकडून कोणती अपेक्षा कराल माझी?
बाप्पापेक्षा बाप्पाला आमची ही अपेक्षा आहे बाप्पाकडून की ते सामान्य माणूस आहे आणि जनतातला माणूस आहे आणि त्यांना गरिबाची जाणीव आहे, त्याच्यामुळं ती प्रत्येकची जी अपेक्षा आहे तर ती सगळे पूर्ण करते आणि आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं हे होते आपल्यासोबत बाबू होते, आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं की कशा प्रकारचा त्यांनी प्रवेश केला हे सुद्धा जाणून घेण्याचं, कारण की एक शेतकरी पुत्र आहे, शेतकरी पुत्राला पाठिंबा देण्यासाठी त्यांनी पुरेपूर नेकनूर मधून त्यांनी आधी जास्तीत जास्त लीड देण्याचं सुद्धा त्यांनी आवाहन केलंय आणि जास्तीत जास्त लीडने बजरंग बाप्पाला देऊ असं सुद्धा बाबूभाई यांनी सांगितलंय. Mauli News Media साठी दीपक वाघमारे सोबत पवार अभिजित, Beed.